Like, yeah, no, I was a kid.
हे अख्खच्या अख्खं उचलून आणलंय त्यांनी भारतपूरहून, म्हणजे राजस्थानहून.
Ready rolling. हां, नमस्कार, मी वैभव नवले. मी आता America मध्ये आहे आणि America च्या रिचमंडमध्ये VMFA हे एक फाईन आर्ट्सचं Museum आहे. इथे भारतातल्या अनेक गोष्टी ज्या इंग्रजांनी ढापल्या आणि घेऊन गेले, त्यातल्या इकडे तिकडे वस्तू वाटल्या गेल्या. त्याच्यामध्ये आपल्याकडचं खूप सांस्कृतिक जी श्रीमंती होती ती लुटली या लोकांनी. फक्त कॅमेरा तिकडे पॅन करा. हे अख्खच्या अख्खं त्यांनी तोडून इथे आणून जोडलेलं आहे. या Museum मध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या इतक्या सुंदर आहेत, डोळ्यात अक्षरशः पाणी येतं. आणि त्याच्यातली एक म्युझिक म्हणजे माझ्या जवळच असणारं भारतीय संगीत, अभिजात संगीत. तुम्ही पाहत असाल, एक पुस्तक आहे बंदिशींचं, ज्याच्यामध्ये ह्या रागिणी आहेत सगळ्या. या देवगंधारी नावाची एक रागिणी राग आहे, त्याचं सगळं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. आणि आश्चर्य म्हणजे ही बंदिश इथे वरती लिहिलेली असते आणि त्या अनुरूप इथे पेंटिंग काढलेलं असतं. मित्रांनो, हे आहे आणि याच्यापेक्षा कमाल गोष्ट तुम्हाला मी आता ऐकवणार आहे, आणि ती म्हणजे ही रागिणी काही मिनिटांची त्याचं डेमॉन्स्ट्रेशन आहे, त्याचं प्रात्यक्षिक आहे. हे इथे बटन दाबलं की वरती स्पीकरमध्ये तो राग लागतो आणि आपल्या सावनी शेंडेने ही रागिणी गायलेली आहे. सो प्लीज ऐका.
रागिनी देव गंधारी. तपसी रूप गंधारी नारी, विरह लहर तन में अति भारी. बिरचि तात दुर्बल देही, पल पल में चित चटे सनेही. मुकुलित केस भेस बैरागी, प्रिय के नाम जाप जिय लागी. जोग जटा आसन दिट किए, भवन छाड़ी बैठी मठ लिए. मनसा यही ध्यान जी धराई, साई मोहि मया नैक कराई. कर टहल संग सहचरी, सो निपट बैरागी. नानहु मूरति चित्र की रही, प्रेम लव लागी.
हा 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 हा.
The Lady Gandhari is the picture of an ascetic.
क्या बात है, क्या बात.
The marks of the waves of separation are heavy on her body. The
हे ऐक, हे ऐक.
वैभव काय होतंय?
सुनो राग देव गंधार अति प्रिय देवन को. सुनो राग देव गंधार. सुनो राग देव गंधार अति प्रिय देवन को. सुनो राग देव गंधार.
पोचतो पोचतो पोचतो. Yes, thank you, thank you, thank you.
ये बात अभी अंतरा.
आपको भी पसंद. Yes, thank you, thank you.
हाँ. देव गंधार, देव गंधार.